तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन एका ब्लॉग, शेतीच्या ब्लॉगमध्ये. तर तुमची डिमांड होती की दादा, एक डबल शेतीविषयी ब्लॉग तयार करा. तर आपण चाललेलो आहोत आता शेतामध्ये. आपल्या शेतामध्ये खत पेरणी चालू आहे. तर आपण चाललेलो आहोत आता थेट शेतामध्ये. तरी आपण बैल घेऊन चाललेलो आहोत. तर भावांनो, आपले बैल कशी, बैलांची कशी चाल आहे चलण्याची, नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. तर भावांनो, बैलांना पाणी वगैरे आपण पाजून घेऊ. नंतर आपण जाणार आहोत आपल्या थेट शेतामध्ये. तर बैलांना आपण पाणी पाजण्यासाठी आपण बैल सोडलेले आहेत. बैलांनी खूप पाणी पिलं, खूप तानेजले होते बैल. मग नंतर आपण बैलांना पाणी पाजल्याच्या नंतर आपण जाणार आहोत आपल्या शेतामध्ये. आपल्या शेतामध्ये खत पेरणी चालू आहे. तर आपण जाणार आहोत आता आपण थेट शेतामध्ये. तर भावांनो, शेतामध्ये पोहोचल्याच्या नंतर आपण बैलांना चारा वैरण करण्यासाठी बैलांना खायला सोडलेलं आहे, चरण्यासाठी सोडलेलं आहे आपण. तर कशी आहे भावांनो बैलजोड, नक्की कमेंट करून सांगा. खूप खाऊड बैल आहेत आपले. आणि असे शेतीविषयी जर व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कमेंट करा आणि लाईक करायला भावांनो विसरू नका. Thanks for all support YouTube family. तर बैलांना चारा वैरणीसाठी आपण बैल सोडलेले आहेत चरण्यासाठी. नंतर आपण आवताला झोपणार आहोत. तर भावांनो, आता थेट आपण त्यांना घेऊन, बैलांना घेऊन चाललेलो आहोत आपण थेट आता आवताकड. आपल्या शेतामध्ये खत पेरणी चालू आहे, तर आपण बैलांना घेऊन आवताकड चाललेलो आहोत. तरी भावांनो, सपोर्ट राहू द्या. Love you also YouTube family. तर आपण पोहोचलेलो आहोत आपण आवतापाशी. तर आपण बैलांना जोते वगैरे घालून घेऊ, मुंगशे घातलेले आहेत. आता आपण थेट त्यांना झोपून आपली खत पेरणी वगैरे करून घेऊयात. तर आपण बैलांना आता झोपलेलं आहे. तर भावांनो, कसे दिसतेत आपले वासरं, नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा विसरू नका भावांनो. भावांनो, खूप मेहनत करून व्हिडिओ बनवलेला आहे. तर भावांनो, शेवटला जाताना नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असे शेतीविषयी जर व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कमेंट करा, नक्की तुमच्यासाठी ब्लॉग तयार करीन भावांनो. Love you YouTube family. तर भावांनो, बघू शकतात, खत पेरणीसाठी आपण खत आणलेलं आहे. तर दोन तीन खताचे नमुने आहेत, बघू शकतात आपण. 4-5 पोत्यांचा खत तयार केलेला आहे आपण. तर आता आपण बघू शकतात, हे आमचं शेत आहे कापूस. तर भावांनो, कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा विसरू नका. तर भावांनो, आता खत पेरणीच्या नंतर आपले थोडे तास शिल्लक राहिले होते, तर आपण त्यात पाळी घातलेली आहे. तरी बघू शकतात आपली बैलजोड.
आणि कशी वाटली आपली बैलजोड नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला भावांनो विसरू नका आणि कमेंट बी नक्की करा, कारण की तुमच्या एका कमेंटनं भावांनो मोटिवेशन मिळतं. तर भेटूयात भावांनो अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तर भावांनो, बैलांना विश्रांती देण्यासाठी आपण बैल सोडलेले आहेत सध्या. त्यांना विश्रांती दुपारची आपण दिलेली आहे, ठेपा केलेला आहे बैलांसाठी. नंतर बघू शकतात आपण, खत पेरणी चालू आहे आपल्या शेतामध्ये. तर कसा वाटला ब्लॉग? तर आपण दुपारच्याला बैलांना चारा वैरण करण्यासाठी सोडलेले होते. तर बैलांना चारा वैरण करण्यासाठी आपण बैलांना सोडलेलं आहे, कारण आपण बैलांना चारा वैरण केल्याच्या नंतर आपण परत एकदा बैलांना झोपणार आहोत आपल्या शेतामध्ये. त्यामुळे बैलांना दुपारची वैरण काडी करणं खूप गरजेचं असतं भावांनो. तर आपण बैलांना चारा वैरण करण्यासाठी बैलांना सोडलेलं आहे. नंतर आपण झोपणार आहोत बैलांना. तर भावांनो, बैलांना पाणी एकदा दाखवून घेतलं. चारा वैरण झाल्याच्या नंतर बैलांना म्हणले आता पाणी करून घ्यावं. नंतर आपण बैलांना परत एकदा आपल्या अवताला खत पेरणी चालू आहे तर झोपलेलं आहे. नंतर खत पेरणी झाल्याच्या नंतर 2-4 तास उरलेले होते, तर आपण तिच्यात पाळी घालून घेऊयात. नंतर आपण जाणार आहोत थेट आता आपल्या गावाकड. तर भावांनो, नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग. आणि भावांनो, लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि शेअर करा भावांनो. असे शेतीविषयी मोटिवेशनल ब्लॉग आपण आपल्या चॅनलवरती बनवत असतो, तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे नक्की कमेंट करून सांगा. तर आपण बैलांना पाणी पाजण्यासाठी बैल पाणी पाजून घेतलेल्याच्या नंतर आपण बैलांना झोपून आता थेट जाणार आहोत आपल्या गावाकड. गावाकडे गेल्याच्या नंतर आपण बघूयात. तर बैलांना एकदा आपण झोपलेला आहे आपल्या बैलगाडीला. नंतर आपण थेट जाणार आहोत आपल्या गावामध्ये. तर भेटूयात भावांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. असा सपोर्ट राहू द्या आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. तर बैलांना पाणी पाजल्याच्या नंतर आपण बैलांना झोपलेलं आहे आता आपल्या गाडीला. नंतर आपण जाणार आहोत आपल्या थेट गावामध्ये त्यांना वैरणकाडी करण्यासाठी. आपले काम झालं होतं तर. तर भावांनो, love you also YouTube family. असा सपोर्ट राहू द्या, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भावांनो, आपण आता चाललेलो आहोत आपण थेट गावामध्ये. नंतर भेटूत भावांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. असा सपोर्ट राहू द्या, मराठी माणसाला पुढे न्या. Love you also YouTube family. धन्यवाद भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. भावांनो, तुम्हाला जय जवान जय किसान, जय हिंद जय भारत भावांनो. तर कसा वाटला ब्लॉग नक्की शेवटला कमेंट करून सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करून भावांनो प्लीज सबस्क्राईब करा. आणि भेटूत भावांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही जे ब्लॉग म्हणता ते ब्लॉग आपण तयार करीन, तर नक्की कमेंट करा. आणि ह्या ब्लॉगसाठी भावांनो आपण अख्खा दिवसभर ब्लॉग तयार केलेला आहे भावांनो, अख्ख्या दिवसाची मेहनत आहे. तर भावांनो, निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा भावांनो. तुमच्या एका लाईकने काय लय मोठा होणार नाही.
तर भावांनो, love you also YouTube family. जय जवान, जय किसान. राहू द्या लक्ष मराठी माणसाकड. तर भेटूत भावांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. Love you also YouTube family. धन्यवाद भावांनो. असा सगळ्यांनी सपोर्ट करा आणि मराठी माणसाला पुढे न्या भावांनो. Love you also YouTube family. धन्यवाद. Love you YouTube family. आणि आपण कोणत्या गावातून ब्लॉग बघत आहात, नक्की कमेंट करा भावांनो, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं. आपण असेच मोटिवेशनल व्हिडिओ टाकीत असतो शेतीविषयी. तर love you also YouTube family. धन्यवाद. तर जय जवान जय किसान मित्रांनो. तर राहू द्या लक्ष. तुमच्यासाठी एक फेमस डायलॉग म्हणतो तुमच्यासाठी. आपल्या शेतकरी मुलांच्या जीवनाचा एकच अंत होऊ शकतो, तो म्हणजे आपला विजय. #रॉयल शेतकरी. नाद करा पण शेतकऱ्याचा नाही, कारण की शेतकरी हा केव्हा ब्रँडच होता आणि आता बी ब्रँडच आहे आणि नंतर सुद्धा ब्रँडच राहणार. #रॉयल शेतकरी. कारण की शेतकरी या जगाचा अन्नदाता आहे. तो जोवर आहे तोपर्यंतच आपण आहात. म्हणून भावांनो, शेतकऱ्याला सपोर्ट करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटू नंतर दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये. आणि आपली बैलजोडीसाठी नक्की एक कमेंट करा, कारण की आपले बैल खूप चांगले आणि लय भारी भाव. जीवनामध्ये जास्त काय नाही रे मित्रा, फक्त एवढंच श्रीमंत व्हायचंय की जर आपल्या आईवडिलांनी कोणत्या वस्तूवर हात ठेवला तर ती मी घेऊन देऊ शकेल. #रॉयल शेतकरी. तर जीवनामध्ये खरा गुरु असल्याशिवाय जीवनाला शोभा नाही. म्हणून सलाम आहे त्या कठीण परिस्थितीला जी आम्हा शेतकरी मुलांच्या जीवनात लवकरच आली आहे. #रॉयल शेतकरी. हरण्याची पर्वा आणि जिंकण्याचा मोह कधीच केला नाही, कारण कष्ट केले म्हणल्यावर फळ तर निश्चितच मिळणार. #रॉयल शेतकरी. देवाने जे दिलं आहे तिच्या सुखी आणि समाधानी राहायला शिका, कारण काही काळानंतर वेळ निघून जातो, काळ निघून जातो, फक्त शेवटला निराशा राहते की जीवनामध्ये सर्व काही केलं पण कधी समाधान नाही भेटलं. म्हणून समाधानी राहायला शिका. #रॉयल शेतकरी. आपल्या शेतकरी मुलांना एकच सांगणं आहे माझं की कोणतीही वस्तू आपण कोणाकडून घेतली तर ती काही काळानंतर द्यावीच लागते. म्हणून कोणतीही गोष्ट मागणं नाही तर कमवणं शिका, मग ती इज्जत असो किंवा पैसा. #रॉयल शेतकरी. जीवनात कष्टाशिवाय पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. मित्रा, शेती या व्यवसायामध्ये जर तुला उतरायचं असेल तर इथं 12 तास काम करण्याची तुला ताकद ठेवावी लागेल, कारण की 8 तास हे फक्त कामगार काम करतात. तुला जर मालक व्हायचं असेल तर तुला 12 तास काम करावं लागेल. #रॉयल शेतकरी. तर भावांनो, असाच होता आपला ब्लॉग शेतकरी मुलांच्या मोटिवेशनसाठी. जर तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करून भावांनो शेअर करा, कारण की असंच मेहनत करून भावांनो मी सुद्धा वर येत आहे. तर नक्की लाईक आणि कमेंट करून भावांनो नक्की शेअर करा. तुमच्या एका सबस्क्रायबरनं काय मी लय मोठा नाही होणार, पण भावांनो माझं ड्रीम आहे 10K subscriber. भावांनो, फक्त एकदा करून द्या. Love you also YouTube family. बघू शकतात आपण आपल्या ब्लॉगमध्ये भावांनो खूप मेहनत करून ब्लॉग बनवलेला आहे, तर नक्की लाईक करून भावांनो कमेंट करा.
आणि तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे आहे नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून की मी तुमच्या डिमांडवर खरा उतरण्याचा प्रयत्न करीन आणि तुमच्यासाठी नवीन ब्लॉग तयार करीन. तर राहू द्या लक्ष मराठी माणसाकडे भावांनो, 10K subscriber dream आहे, आपलं स्वप्न आहे. तर शेवटला जाताना फक्त एकच सांगन, मायबाप फक्त एक संधी देऊन बघा, संधीचं सोनं नाही केलं तर मग सांगा. तर भावांनो, असा शेतीचा ब्लॉग होता. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे आहे. तर तुमच्यासाठी भावांनो नक्की तुमच्यासाठी ब्लॉग तयार करीन. पूर्ण दिवसाची मेहनत आहे, तर नक्की लाईक करून, कमेंट करून, शेअर करून भावांनो प्लीज सबस्क्राईब करा. Love you also YouTube family. धन्यवाद मित्रांनो सपोर्ट केल्याबद्दल.
अंधार भेद.